जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील सदगुरू धर्मशाळेत समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न, विविध विषयावर चर्चा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लेवा पाटीदार गुजर समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पुरुषोत्तम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनात समाजहिताचे विविध ठराव मंजूर करण्यात आले. सर्वप्रथम मा अन्नपूर्णा, स्वर्गीय पी के पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून अधिवेशनास सुरुवात झाली. समाजातील मृत झालेल्या समाजबांधव तसेच देशपातळीवर थोर दिवंगत व्यक्ती यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. गुजर समाजाचे भाट बडोदा येथील रोहित बारोट यांचे समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अधिवेशनात समाजाचे अध्यक्ष दीपक पुरुषोत्तम पाटील, जयश्री पाटील, माधवी पाटील, मंगला चौधरी, कल्पना पाटील, उपाध्यक्ष सुनील पटेल, जगदीश पाटील, माधव पाटील, रवींद्र गुजर, दिलीप पटेल, सुनील पाटील, महेंद्र पाटील, दीपकनाथ पाटील, डॉक्टर सतीश चौधरी, ॲडव्होकेट गोविंद पाटील, सुभाष पाटील, डॉक्टर लतेश चौधरी, राकेश पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी समाजाचे जनरल सेक्रेटरी सुनील पाटील यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचन केले व जमा झालेल्या खर्चाचे वाचन केले. यावेळी इंदिरा पाटील, विद्याविहार, अर्चना पाटील, शहादा, जगदीश पटेल, निझर, अनामिका पाटील, शहादा, गणेश पाटील, पाडळदा, रवींद्र पाटील, शिंदे, जयप्रकाश पाटील, मामा मोहदा, डॉक्टर प्रफुल्ल पाटील, शिवपूर, भाट रोहित बारोट, मीनाक्षी पटेल, धुळे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रकाशा येथील तापी नदीवरील पुलाला सरदार सेतू हे नाव देण्यात यावे असा ठराव करण्यात आला. तसेच समाजात जे मुली मुले कुटुंबाची संमती न घेता इतर समाजात जाऊन लग्न करतात त्यांची विवाह नोंदणी आई वडिलांच्या संमतीशिवाय होऊ नये, तसेच विवाह नोंदणी शक्यतो ते रहिवासी असलेल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यातच व्हावी असा ठराव करून तो राज्य व केंद्र शासनाकडे पाठवण्यात यावा असे ठरले. विविध क्षेत्रात यश व प्रावीण्य संपादन केलेल्या समाजातील युवक युवती यांचा समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यात हिना अंबालाल चौधरी गुजर, खर्दे, शिरपूर, विद्यापीठ गुणवत्ता यादीत समावेश, गोल्ड मेडल प्राप्त, मास्टर ऑफ फार्मसी नयन अनिल पटेल, निझर, अहमदाबाद, सीए परीक्षा उत्तीर्ण आर्यन मेहुल पटेल, वेळदा, सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय खेळाडू कबड्डी गोल्ड मेडल डॉक्टर शांतीलाल शिवदास पटेल, रायखेड, गणेशपुरी, भिलुडा, डुंगरपूर, राजस्थान, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध सामाजिक कार्यासाठी पुरस्कार प्राप्त सिद्धी अंबालाल उर्फ आनंद पटेल, राकासवाडा, कराटे क्रीडामध्ये राज्यस्तरीय ब्लॅक बेल्टमध्ये गोल्ड मेडल तसेच कराटे परीक्षक आणि जज नियुक्ती माही योगेश पाटील, लांबोळा, मकरपुरा, बडोदा, राष्ट्रीय पातळीवर शिमला, हिमाचल प्रदेश येथे क्लासिकल भरतनाट्यम सोलो नृत्य प्रकारात तिसरा क्रमांक गालवी प्रशांत पाटील सुलवाडा, जापान येथे जंप रोप स्पर्धेत सहभाग. रुद्र महेंद्र पाटील पाडळदा, चौदा वर्षाखालील क्रिकेट स्पर्धेत विभागीय स्तरावर विजय आणि राज्यस्तरीय शालेय क्रिकेट स्पर्धेकरिता महाराष्ट्राच्या संघात निवड. रुद्र रवींद्र पाटील करजकुपा नंदुरबार, जेई मेन्स आणि जेई ॲडव्हान्समध्ये प्रावीण्य मिळवून I I T Delhi येथे बी टेकमध्ये प्रवेश. कृष्णा महेश्वर पाटील दामळदा व्यारा, रायफल शूटिंगमध्ये नॅशनल गोल्ड मेडल सीट. ध्रुवंश राहुल पाटील तळवे पुणे, पाच वर्ष आतील स्पीड स्केटिंगमध्ये ब्राँझ मेडल तसेच United State of America Book of World Record, U N Book of World Record आणि Genius Indian Book of World रेकॉर्डमध्ये नोंद. वेदांत योगेश पटेल वेळदा, सतरा वर्ष आतील हँडबॉल इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय संघात निवड व सहभाग. तेजस सोमनाथ पटेल वेळदा, सतरा वर्ष आतील हँडबॉल इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय संघात निवड व सहभाग. ओम प्रशांत पाटील गुजरभवाली नंदुरबार, All India Tennis Ball Cricket चॅम्पियनशिपतर्फे आयोजित नॅशनल लेव्हल चॅम्पियनशिपसाठी महाराष्ट्र संघात सहभाग व निवड. प्राची लक्ष्मण चौधरी धुरखेडा कागजनगर तेलंगणा, नीट एमडीएस परीक्षेत प्रावीण्य. श्रीतेश भूपेंद्र पटेल काथर्दा धुळे, युपीएससी परीक्षेत प्रावीण्य. समाजबांधवांसाठी जेवणाची व्यवस्था. प्रकाशा शहादा येथील दत्तू मगन पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. सामूहिक सत्कारार्थी मेहुल संजय पाटील, मनन सुरेश पाटील, वेदांत रमाकांत पाटील, पियुष बाळकृष्ण पटेल, डॉक्टर सुरभी प्रवीण पाटील, डॉक्टर आदित्य अतुल पाटील, डॉक्टर सुहास अंबालाल पाटील, गौरव महेंद्र पटेल, डॉक्टर शुभम अंबालाल चौधरी यांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. तसेच जय सरदार पटेल फाउंडेशन शहादा यांनी ऑक्टोबर एकतीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती निमित्ताने एकता रॅलीचे उत्कृष्ट आयोजन करीत समाजाला एकजूट केले, त्याबद्दल त्यांचा समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वार्षिक अधिवेशनात समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील यांनी सांगितले की समाजबांधवांनी संघटित राहावे यासाठी प्रयत्न करावेत, तसेच समाज कसा पुढे जाईल यासाठी प्रयत्न करावेत. समाजात समानता ठेवले पाहिजे, समानता ठेवली तर सगळ्यांचे कल्याण होईल. स्वर्गीय पी के पाटील यांनी सर्वांना सोबत घेऊन समाज कार्य करावे असे सांगितले होते. गुजर समाज हा शेतीप्रधान समाज आहे. समाजातील संघटन बळकट करून शेती करणाऱ्या मुलांना लग्नासाठी मुली द्याव्यात. समाजातील तरुण मुला मुलींनी आधुनिक युगात विविध क्षेत्रात कार्य करावे. समाजाने केलेले नियम हे सर्वांनी काटेकोरपणे पाळले पाहिजे. समाजहितासाठी राजकारण न करता कोणकोणत्या पक्षाचा आहे यापेक्षा समाजाच्या सर्वांगीण विकास कशा पद्धतीने होईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. प्रत्येकाने जगले पाहिजे आणि हे जोपासले पाहिजे. माणसाकडून चुका होत असतात आणि त्या चुका माणसाने दुरुस्त करून किंवा भविष्यात त्या चुका न करता कार्य केले पाहिजे. समाजाला एकजूट करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन कार्य केले पाहिजे. यावेळी समाजातील नागरिकांनी समाजासाठी तसेच सद्गुरू धर्मशाळासाठी दानदात्यांनी देणग्या जाहीर केल्या. या अधिवेशनात सुनील पटेल, जगदीश पाटील, अभिजित पाटील, राकेश पाटील, शीतल पटेल, मोहन चौधरी, माधव पाटील, सुनील पाटील, दीपकनाथ पाटील, जगदीश पटेल, हरिदत्तू पाटील, रामचंद्र दशरथ पाटील, डॉक्टर सतीश चौधरी, गोविंद पाटील, मोहन पटेल, रवींद्र गुजर, सुभाष पटेल, शिवदास चौधरी, रमाकांत पाटील, किशोर पटेल, मंगला चौधरी, जयप्रकाश पाटील, केडी पाटील, प्राचार्य डॉक्टर पी एल पटेल, भरत पाटील, कृष्णदास पटेल, दत्तू पटेल, शिवदास चौधरी, दशरथ पाटील, डॉक्टर लतेश चौधरी, डॉक्टर प्रफुल्ल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी समाजाच्या वार्षिक अधिवेशनात मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. अधिवेशनाचे सूत्रसंचालन व आभार सुनील पाटील यांनी केले. शहादा प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.